श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आज आपण जाणून घेणार आहोत तुळशी विवाहाची कथा, त्याची पद्धत, नियम आणि या दिवसाचं खरं महत्त्व. देवउठणी एकादशीला म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला भगवान विष्णू 4 महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि त्याच दिवशी तुळशी विवाह हा सोहळा साजरा केला जातो. म्हणतात ना, देव उठले की लग्नघाई सुरू, अगदी तसंच. पौराणिक कथेनुसार तुळशी ही वृंदा नावाच्या एक अतिशय पतिव्रता स्त्रीचे रूप होते. तिचा पती दैत्यराज जालंधर. वृंदेच्या पतिव्रतेच्या शक्तीमुळे देवांनाही जालंधरला हरवता येत नव्हतं. मग भगवान विष्णूंनी तिची परीक्षा घेण्यासाठी तिच्या पतीच्या रूपात वृंदेचं मन भुलवलं. वृंदेला जेव्हा सत्य कळलं तेव्हा तिने भगवान विष्णूंना शाप दिला, तू माझ्या पतीसारखा होऊन मला फसवलंस, म्हणून तूही एका दगडासारखा म्हणजे शाळीग्राम होशील आणि मी तुळशीच्या रूपात पृथ्वीवर जन्म घेईन, जेणेकरून तुझं आणि माझं पुनर्मिलन होईल. यामुळे तुळशीचं लग्न भगवान विष्णूंच्या शाळीग्राम स्वरूपाशी लावलं जातं. हा दिवस म्हणजे तुळशी विवाह. तुळशी विवाह साधारणपणे कार्तिक महिन्यातील शुक्ल एकादशी ते पौर्णिमेपर्यंत कधीही केला जातो. बहुतेक ठिकाणी तो देवउठणी एकादशीलाच केला जातो. यासाठी तुळशी वृंदावन सजवले जाते. फुले, रांगोळी, दिवे लावले जातात. तुळशीला साडी, चोळी, दागिने घालतात. शाळीग्रामला शाल, फेटा, वस्त्र घालतात. सर्वप्रथम गणपती आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तुळशी वृंदावन आणि शाळीग्रामासमोर मंडप केला जातो. पुरोहित किंवा घरातील वयोवृद्ध तुळशी आणि शाळीग्रामचा कळस विवाह करतात. हार, माळा देऊन विवाह मंत्र म्हणतात, मंगलाष्टका म्हणतात आणि नंतर आरती करून प्रसाद वाटतात. या विवाहात नारळ, साखरपाक, तांदूळ आणि फुलं यांचा विशेष वापर केला जातो. तुळशी विवाहानंतर पुन्हा देवकार्य, विवाहकार्य आणि धार्मिक उत्सवांना सुरुवात होते. अशा अर्थाने हा दिवस देवजागरण मानला जातो. तुळशीचं पूजन केल्याने घरात शांतता, सौभाग्य आणि आरोग्य टिकून राहतं असं म्हणतात. तुळशी ही एक वनस्पती आहे. ती वातावरण शुद्ध करते आणि तिच्या सुगंधाने मन प्रसन्न होते. म्हणून या दिवशी तिचं पूजन म्हणजे निसर्ग आणि मानव यांचं सुंदर नातं साजरं करणं आहे.
तुळशी विवाह हा देव आणि पृथ्वीचा सुसंवाद दर्शवणारा सण आहे. म्हणूनच प्रत्येक घरात तुळशीचं स्थान असणं म्हणजे संस्कृतीचं जतन आहे. आपल्या घरात, अंगणात तुळशी ठेवा आणि तिचं पूजन नित्य करा. आपल्या जीवनात पवित्रता आणि सौंदर्य आणा. धन्यवाद. जय तुळशी माता. श्री स्वामी समर्थ. आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.